नमस्कार. अपूर्वा आकाशचा बदला घेण्यासाठी आलेली असते. तिच्या मनात कसला तरी राग खतखतत असतो. तिने कोणाला तरी फोन केलेला असतो आणि ती म्हणत असते, आजपासून रागिणी फाईल पुन्हा ओपन झाली. तेव्हा मात्र आकाश आणि भूमी हे सर्व ऐकत असतात. आकाश जेव्हा हे ऐकतो तेव्हा मात्र तो भूमीला बोलतो, भूमी म्हणजे या अपूर्वाने आपल्याला फसवलंय, आपल्याशी गोड गोड बोलून तिने आपल्याच पाठीत खंजीर खुपसलाय. तुला कळतंय का? तूच विचार कर भूमी, आणि तुला जर का समजत नसेल तर तू चुकीचं वागतेस. तेव्हा लगेच भूमी बोलते, म्हणजे रागिणी पटवर्धन जिवंत आहे? तेव्हा आकाश बोलतो, हो, रागिणी पटवर्धन 100% जिवंत आहे. तिने हे सर्व नाटक केलं आपल्याला त्रास देण्यासाठी. भूमी तुला कळत नाहीये का तू काय करतेस ते? तेव्हा भूमी बोलते, मला सगळं समजतंय. तेव्हा लगेच आकाश बोलतो, म्हणजे ही अपूर्वा आपल्याशी डबल गेम खेळते तर काहीही झालं ना तरी या अपूर्वाला धडा शिकवायलाच पाहिजे. तेवढ्यात भूमीने बलदेवला बोलावलेलं असतं. त्यावेळेला बलदेव भूमीला बोलतो, हे बघ भूमी, जे काही असेल ते स्पष्टपणे बोल, उगाच माझ्याशी खोटं बोलू नकोस भूमी. तेव्हा भूमी बोलते, बलदेव मला तुझ्याशी खोटं बोलायचंच नाही आहे, जे काही सांगायचं आहे ते खरं खरं सांगायचं आहे आणि म्हणूनच कदाचित मी तुला इथे बोलावलंय, पण खरंच तू माझ्यावरती विश्वास ठेवशील? तेव्हा लगेच बलदेव बोलतो, हो ठेवीन ना भूमी, तू फक्त मला सांग. तेव्हा आकाश बोलतो, बलदेव या वेळेला आम्ही तुला जे काही सांगणार आहोत ते तुझ्या जवळच्या व्यक्तीबाबतीत आहे, तू खरोखर विश्वास ठेवणार असशील तर बोल. तेव्हा लगेच बलदेव बोलतो, बोल ना आकाश, भूमी तुम्ही माझ्यासाठी काय आहात मी तुम्हाला शब्दशः नाही सांगू शकत, पण तुम्हाला तर माहितीच आहे ना, मी तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणावरती विश्वास ठेवू शकत नाही, अगदी अपूर्वावरती सुद्धा. तेव्हा मात्र मोठ्यानी भूमी बोलते, मग एक गोष्ट ऐक, मी आता तुला जे काही सांगेन ते ऐकल्यानंतर तू म्हणशील तुम्ही माझ्यापासून ही गोष्ट लपवलीत, पण तसं नाही, मी तुझ्यापासून ही गोष्ट लपवली नाही तर लपवावी लागली. तेव्हा मात्र मोठ्यानी आकाश बोलतो, पुरे भूमी, सगळं काही नीट सांगून टाक. आणि भूमी सांकेतिक भाषेमध्ये रागिणीला कसं मारलं हे सांगत असते. तेव्हा मात्र बलदेव बोलतो, काय म्हणजे रागिणी पटवर्धन या जगातच नाही आहे, तिचा तुम्ही खून केलात? तेव्हा लगेच भूमी बोलते, खून नाही केला तर आम्हाला तिला मारावं लागलं, आमच्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता म्हणून.
खरं सांगायचं तर आता तर आम्हाला खूप भीती वाटायला लागले, कारण तुझी बायको अपूर्वा रागिणी पटवर्धनशी हात मिळवणी करून आहे. तेव्हा बलदेव बोलतो, काय बोलतेस तू भूमी, तुला कळतंय का? जर का रागिणी पटवर्धन या जगातच नाही आहे, तुम्ही तिला मारलं तर तुम्ही असा विचार कसा काय करू शकता? तेव्हा लगेच भूमी बोलते, हो, रागिणी पटवर्धनला आम्ही मारलं असं आम्हाला वाटत होतं, पण रागिणी पटवर्धन जिवंत आहे आणि अपूर्वाची तिला साथ आहे हे मला कळून चुकलंय. तेव्हा बलदेव बोलतो, नाही ग, अपूर्वा असं नाही करू शकत. खरं सांगायचं तर ती एक प्रामाणिक इन्स्पेक्टर आहे, हे तर तुम्हाला माहितीच आहे ना. तेव्हा आकाश बोलतो, सॉरी, पण माझा तुमच्यावरती आता विश्वास नाही आहे. बलदेव, तू तुझ्या बायकोची कसून चौकशी कर, तुला सर्व काही कळेलच. आणि तसंही बलदेव, तू तिच्यावरती लक्ष ठेवलंयस का, ती काय करते आणि काय नाही ते? ती इथे मला आणि भूमीला बर्बाद करायला आली आहे, बाकी काही नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच बलदेव म्हणतो, जर का तुम्ही बोलताय तर असूसुद्धा शकतं, पण मी अपूर्वाला ओळखतो. गेली 7 वर्ष मी अपूर्वाला ओळखतोय, त्यामुळे ती असं वागेल असं वाटत नाही. तेव्हा लगेच मोठ्याने भूमी बोलते, बलदेव दादा, खरं सांगू का, तू माझ्यावरती विश्वास ठेव अथवा तू ठेवणार सुद्धा नाहीस, कारण तुझं त्या अपूर्वावरती खूपच प्रेम आहे. खरं सांगायचं तर आमचासुद्धा त्या अपूर्वावरती विश्वास होता, पण ती अपूर्वा किती खोटारडी निघाली ना, तेव्हा मात्र तो विश्वासच संपला. आता मात्र कळून चुकलंय की ती अपूर्वा त्या लायकीचीच नाही आहे. तेव्हा मात्र बलदेव बोलतो, तसं जर का असेल आणि तुमचा जर का खरोखर विश्वासच असेल की हे सर्व अपूर्वा आणि रागिणी मिळून करतायत, तर मी स्वतः त्या रागिणी पटवर्धनला शोधण्याचं काम करेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. अपूर्वाशी गोड बोलून कसा तिचा काटा काढेन ना तुम्हाला समजेलच. तेव्हा मात्र लगेच भूमी बोलते, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती, तू कधीच काही खोटं बोलू शकत नाहीस याची मला खात्री आहे आणि तू आम्हाला मदत करणार याची सुद्धा आम्हाला खात्री आहे. तेव्हा बलदेव बोलतो, भूमी, माझं जे अस्तित्व होतं ना ते तू बदललंस, तुझ्यामुळे आज मी असा वागतोय. आणि तुला काय वाटतं भूमी, मी खरोखर अशा पद्धतीने तुझ्याशी वागेन? भूमी, तू काळजी करू नको, जर का खरोखर अपूर्वा गुन्हेगार असेल आणि ती त्या रागिणीला मदत करत असेल तर ती रागिणी कायमची आमच्या आयुष्यातून गेलेली बरी. तेव्हा लगेच भूमी बोलते, पण त्यासाठी तुला अपूर्वाला सुद्धा गमवावं लागेल. तेव्हा लगेच बलदेव बोलतो, चालेल ना, जर का ती आपल्या घरावरती कोणतं वादळ आणणार असेल तर मला तिला गमवायला काहीच हरकत नाही. अपूर्वा जर का खोटं बोलून या घरात शिरत असेल तर तिची लायकी मला तिला दाखवलीच पाहिजे. तेव्हा मात्र भूमी बोलते, मला माहिती होतं तू माझ्यावरती विश्वास ठेवणार आणि मला याची खात्री आहे की तू खोटं नाहीच बोलू शकत. तर इकडे अपूर्वा म्हणत असते, काहीतरी शिस्त आहे यांच्यात, पण काय शिस्त आहे तेच कळत नाही. तेवढ्या तिथे बलदेव आलेला असतो आणि बलदेव आल्यानंतर अपूर्वा म्हणते, बलदेव अरे काय झालं? त्यावेळेला बलदेव बोलतो, काही नाही. त्यावेळेला अपूर्वा बोलते, काय झालंय, तुझ्या चेहऱ्यावरूनच स्पष्ट दिसतंय. त्यावेळेला बलदेव बोलतो, अगं खरंच काही नाही, अगं एक खूप महत्त्वाची मीटिंग आहे, त्याच बाबतीत आकाशने मला डिस्कस करण्यासाठी बोलावलं होतं आणि तेच आता सगळं पूर्ण झालंय, म्हणूनच तर आता आम्ही मीटिंगला जाण्याचा विचार केलाय. त्यावेळेला अपूर्वा बोलते, खरंच? त्यावेळेला बलदेव बोलतो, मी कधी तुझ्याशी खोटं बोलू शकतो का? तेव्हा लगेच अपूर्वा बोलते, मी सुद्धा फ्रेश होऊन येते, म्हणजे मला सुद्धा वाटेल सोड. त्यावेळेला बलदेव बोलतो, ठीक आहे. आणि अपूर्वा फ्रेश होण्यासाठी गेलेली असते. त्याच वेळेला बलदेव तिचा मोबाईल चेक करतो. तेव्हा मात्र अपूर्वाचं एका बाईशी बोलणं झालेलं असतं. तो नंबर बलदेव स्वतःच्या मोबाईलमध्ये डायल करतो आणि तो नंबर त्यांनी डायल केलेला असतो आणि त्याच वेळेला तिकडून आवाज आलेला असतो आणि तो आवाज ऐकून मात्र बलदेव थक्क होतो. त्यावेळेला बलदेव वेगळाच आवाज काढून त्या बाईशी बोलतो आणि शेवटी भूमीजवळ जातो. भूमीला बोलतो, भूमी तू अगदी योग्य बोलत होतीस, रागिणी पटवर्धन जिवंत आहे आणि त्या रागिणी पटवर्धनला आपल्याला धडा शिकवावाच लागेल. परत एकदा ते वादळ घरात येण्याऐवजी आपल्याला बाहेरच्या बाहेर थोपवावंच लागेल. तुला कळतंय का? त्यावेळेला लगेच मोठ्यानी भूमी बोलते, मी तुला बोलले होते ना. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूमी, आकाश आणि बलदेव मिळून अपूर्वाचं जे सत्य आहे ते सत्य सर्वांसमोर आणून रागिणीला रंगेहात पकडतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.